आगामी निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर सोलापूर शहर काँग्रेस, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवार गट, महाविकास आघाडीचे नेते मंडळींची सोलापुरात काँग्रेस भवनात चाय पे चर्चा झाली. यावेळी हम सब एक है, महाविकास आघाडीचा विजय असो अशा घोषणा देण्यात आल्या.
मेरे साहेब फोटो तिकडले मी इकडे गेले तर मेरे साहेब वाटत नाही, तिथं तर तिकडले मी इकडे गेले आणि इकडले मी तिकडे त्या ठिकाणी.
तुमचाच पक्ष राहिला आता फुटाचा फक्त.
इकडून आम्ही
शंका करतोय तेच म्हणलं तुम्ही उद्धव साहेबांचं म्हणलं, शरद पवारचं म्हणलं.
त्यांचाच पक्ष राहिला फुटाचा, आता सगळे फुटले.
सुरू आहे की सध्या का सुरू आहे सध्या लावलेत का?
हा?
या चाय पे चर्चामध्ये काँग्रेसचे शहराध्यक्ष चेतन नरोटे, राष्ट्रवादीचे नेते महेश कोठे, भारत जाधव, शिवसेनेचे जिल्हाध्यक्ष अजय दासरी, गणेश बानकर, अमर पाटील, अशोक निंबर्गी आदी महाविकास आघाडीचे नेते मंडळी उपस्थित होते.